माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने 17 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Daryappa Bandgar, police head constable Satish Mane यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की योगेश पाटील, राहणार अनंतपूर, तालुका अथणी याने चोरी केलेल्या पाण्याच्या मोटारी भोसे येथील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याच्या टाकीसमोर असलेल्या झाडीमध्ये लपवून ठेवल्या आहेत व त्या विक्रीकरिता तो घेऊन जाणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे भोसे गावातील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याच्या टाकीसमोर सापळा लावून निगराणी करीत असताना एक पांढऱ्या रंगाची मोपेड गाडी दिसून आली. त्यातील झाडीमध्ये एक इसम हालचाल करीत असताना दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारलं. त्याने त्याचं नाव गाव योगेश ईश्वर पाटील, वय वर्ष 40, राहणार सध्या अनंतपूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असं असल्याचं सांगितलं. त्या सदर ठिकाणी हजर असल्याने कारण विचारलं असता त्याने उडवाउडवीचं उत्तर दिलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चोरी केलेल्या पाण्यातील मोटारी लपवून ठेवलेल्या ठिकाणी दाखवले. सदर ठिकाणी पाण्यातील मोटारीबाबत विचारणा केली असता त्याने सांगितलं की जत, कवठे महांकाळ, तासगाव व मिरज तालुक्यातील पाण्याच्या मोटारी चोरी करून सदर ठिकाणी मोपेड गाडीवरून आणून ठेवल्या आहेत. सदरबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याने कब्जातील पाण्याच्या मोटारी पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना पंचासमक्ष जप्त केल्या. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहे.